नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
चला आता मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठीच्या शालार्थ आणि मान्यतेसंदर्भात सुधारित कार्यपद्धती लागू करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतलेला आहे. त्यानुसार आता शालार्थ आयडी प्रक्रियेमध्ये ई ऑफिस प्रणालीचा वापर करावा लागणार असल्याचे स्पष्ट झाले. वैयक्तिक मान्यता शालार्थ आयडीची प्रक्रिया तंत्रज्ञानामुळे पारदर्शक होण्याची अपेक्षा आहे. राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिकांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते शालार्थ प्रणालीद्वारे करण्यात येतात. मात्र नागपूर येथील बोगस शालार्थ आयडी प्रकरण उघडकीस आल्यानंतर आता शालार्थ आयडी बाबत सुधारित कार्यपद्धत लागू करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. त्याबाबत निर्देश शिक्षण
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.